श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आजचा दिवस तुमच्या सगळ्यांचा खूप खूप आनंदात जावो, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करोत ही त्यांच्या चरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नुकताच आषाढ महिना सुरू झालेला आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी किंवा आषाढी एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी लाखो वारकरी पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी भगवान विष्णूंची मनोभावे सेवा केल्यास भक्ताच्या आयुष्यातील सगळ्या पापांचे निवारण होऊन मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची प्रथा आहे. काही लोक निर्जळी हा उपवास करतात, तर काही लोक उपवासाचे पदार्थ खाऊन देखील हे व्रत ठेवतात. या दिवशी पहाटे लवकर उठावे, स्नान केल्यानंतर विष्णुपूजन करावे आणि ह्या विष्णुपूजेमध्ये न चुकता तुळस नक्कीच अर्पण करावी. तुळस ही विष्णुप्रिया असल्याने त्याशिवाय विष्णूंची पूजा पूर्ण होत नाही. संपूर्ण दिवस या दिवशी उपवास करावा. रात्री भगवंताचे नामस्मरण, भजन, कीर्तन करून जागरण करावे. या दिवशी बाळकृष्णाची किंवा भगवान विष्णूंची मनोभावे सेवा करून आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत, कारण आजच्या दिवशी जर आपण काही महत्त्वाचे उपाय केले तर ते विशेष फलदायी ठरत असतात. या वर्षी म्हणजे 2024मध्ये आषाढी एकादशी 17 जुलै वार बुधवार रोजी आहे आणि 17 जुलैच्या सकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि पहा, उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्या घरातील देवांची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे, पंचोपचार पूजा करायची आहे. आपल्या देवघरात बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाकडे असते, तर त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला पाण्याने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालून त्या मूर्तीला स्वच्छ कपड्याने पुसून एका पाटावर विराजमान करून तिची विधिवत पूजा करायची आहे. भगवंताला पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, पिवळं फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप ओवाळायचं आहे. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. भगवान 4 महिन्याच्या गाढ निद्रेमध्ये झोपी जातात या दिवसापासून, म्हणून याला देवशयनी एकादशी असे म्हणतात. आणि 4 महिन्यानंतर भगवंत जागे होतात गाढ निद्रेतून आणि तो दिवस असतो प्रबोधिनी एकादशीचा. सगळी अशी विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला ह्या उपायासाठी लागणार आहेत बेलाची 7 पानं आणि थोडेसे गंगाजल. तर करायचं काय आहे, गंगाजल आपल्याला एका तांब्यामध्ये किंवा एका ग्लासामध्ये घ्यायचं आहे आणि बेलाची ही जी 7 पानं आपण घेतलेली आहेत ती पानं त्या गंगाजलमध्ये आपल्याला बुडवायची आहेत. म्हणजे संपूर्णपणे ती पानं बेलाची ओली झाली पाहिजे अशा पद्धतीने. तुमच्या घराजवळ जर महादेवाचं मंदिर असेल तर तिकडे तुम्हाला जायचं आहे आणि तो तांब्या ज्यामध्ये आपण गंगाजल टाकलेलं आहे जाताना ते पाणी घेऊन जायचं आहे तांब्याभर आणि बेलाची ही 7 पानं जी आपण गंगाजलमध्ये बुडवलेली आहेत ती देखील सोबत न्यावीत. आणि मंदिरात पोहोचल्यानंतर नंदेश्वराला म्हणजे नंदीला आपल्याला ते गंगाजल अर्पण करायचं आहे, थोडंसं म्हणजे त्याच्या अंगावर टाकायचं आहे आणि त्यानंतर महादेवाची पंचोपचार पूजा करायची आहे. गेल्याबरोबर जे गंगाजल आहेत तांब्यामध्ये ते त्या पाण्याने भगवंताला म्हणजे महादेवाच्या पिंडीला अभिषेक केल्यानंतर आपण जी पानं घेतली होती 7 गंगाजलमध्ये बुडवलेली ती महादेवाला अर्पण करायची आहे. बेलाचं पान महादेवाला अर्पण करताना त्याची जी दांडी असते, त्याचं जे शेवटचं टोक असतं तिथे गाठ असते, ती गाठ काढल्यानंतरच बेलाचं पान असं पालथं आपल्याला अर्पण करायचं आहे आणि अर्पण करण्यापूर्वी आपल्या मनाची इच्छा भगवंताजवळ व्यक्त करायची आहे. हा उपाय तुम्ही कुठल्याही एकादशीला करू शकतात. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी व्रत येत असतात. आता ही 17 जुलैची एकादशी खूप मोठी आहे आणि अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. त्यामुळे ह्या एकादशीच्या दिवशी मनोभावे आणि अतिशय श्रद्धेने तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. अनेक लोकांना याचे चांगले अनुभव आलेले आहेत. पंडित मिश्राजींनी हा उपाय सांगितलेला आहे. तर पहा, आषाढी एकादशीला श्रद्धेने आणि मनोभावे हा उपाय करून बघा. यामुळे तुमच्या घरातील दारिद्र्य दूर होईलच आणि जर तुमचा व्यापार असेल, तुमचा बिझनेस असेल, तो चालत नसेल, ठप्प झालेला असेल तर तो देखील चांगला चालेल. कबाड कष्ट करून तुम्हाला नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर पहा, नोकरीमध्ये यश मिळण्यासाठी देखील तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी हा प्रभावी उपाय करू शकता. कमीत कमी 5 एकादशी हा उपाय मोठ्या श्रद्धेने आणि मनोभावे महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही करून बघा आणि याचे स्वतः अनुभव घ्या. आजच्या व्हिडिओमधली माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही यूट्यूबवर मी नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा सगळ्यात आधी तुम्हाला ते पाहायला मिळतील. आजचा व्हिडिओ आपण वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार.